फडणवीसांचा तो व्हिडिओ सापडला. जेव्हा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते आणि देवेंद्र फडणवीस विरोधी पक्षनेते होते, तेव्हा फडणवीस काय म्हणाले होते तुम्हीच बघा आणि ऐका.
माझं स्पष्ट मत आहे की यांच्या मनात आरक्षण देणं नाहीये.
अपवादात्मक परिस्थिती सिद्ध करण्याचा अधिकार राज्याला मिळणार असं म्हणायचं का तुम्हाला?
आहेच, राज्यालाच अधिकार आहे.
बर.
ज्याला करायचं नसतं ना तो असं करत असतो. बघा, असं म्हणतात ना, where there is a will there is a way and where there is no will there is survey and report.
पण आता स्वतः देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहे, मग मराठ्यांना आरक्षण का देत नाही? फडणवीसांना कोणी अडवले? विरोधी पक्षनेते असताना फडणवीस जे बोलले होते ते आता सीएम झाल्यावर बहुतेक विसरले असतील, म्हणून जरांगे पाटील मुंबईला निघाले आहे फडणवीसांना आठवण करून द्यायला.
आतापर्यंतचं जर मनोज जरांगे पाटील यांच्या आजच्या आंदोलनाचं आकलन केलं तर असं लक्षात येतं की सरकारचा अंदाज चुकलाय, ॲटलिस्ट गव्हर्नमेंट म्हणजे होम मिनिस्ट्रीचा. कारण माहित नाही मला ह्या अधिकृत आकडेवारी काय की नाही, पण जालन्यातनं 15-20 हजार लोक येतील असा जो अंदाज होता तो तर पूर्ण चुकला आहे. मोठ्या संख्येनं म्हणजे शेकडोच्या संख्येनं आणि हजारोच्या संख्येनं आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या या आंदोलनामध्ये सहभागी झाले. प्रचंड उत्स्फूर्तपणा लोकांच्या आहे. लोक एकच मागणी की काही जरी झालं तरी कुणबी ह्या प्रवर्गामध्ये आमचा समावेश करा आणि मनोज जरांगे पाटील जे जे म्हणतायत ते सगळं करा अशा भावनेत त्यात आले. जे म्हणतील पाटील ते करा अशा भावनेनं लोक आलेत. आणि हेच क्रेडिट आहे मनोज जरांगे पाटील यांचं की त्यांची वैयक्तिक इमानदारी, त्यांना पॉलिटिकली कुणीही मॅनेज करू शकत नाही असा जो लोकात असलेला विश्वास. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे 58 लाख ज्या नोंदी सापडल्या त्यातनं लोकांनी बघितलंय की त्या 58 लाख नोंदीतनं ज्यांची ज्यांची कुणबी प्रमाणपत्र निघाली असे सगळे लोक वेगवेगळ्या, म्हणजे कोणाला MBBS ला प्रवेश मिळाला, कोणाला शासकीय सेवेचा लाभ झाला वगैरे. त्यामुळे मुद्दा क्रमांक 1, आज सरकारने स्वतः जर असा काही अंदाज केला असेल की मनोज जरांगे पाटील यांच्या ह्या आंदोलनामध्ये फारसं लोक उत्स्फूर्ततेनं सहभागी होणार नाहीत कारण सण आहे, असं झालेलं नाहीये. इनफॅक्ट आत्ता 12-13 किलोमीटरच्याच ह्या टप्प्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ट्रॅफिक जाम झालंय. एका रांगेत जी वाहनं निघाली आहेत त्यामुळं दुसऱ्या बाजूने येणाऱ्या प्रवाशांची अडचण झाली असं दिसतंय. इमॅजिन करा की हेच सगळे मुंबईमध्ये आले आणि आंदोलनाचा आग्रह करून बसले, कारण हायकोर्टाने सांगितल्याप्रमाणे बहुधा असं दिसतंय की 5-1 हजार लोकांना सरकार आंदोलनाची परवानगी देईल आणि ते आंदोलन जर त्यांनी पुढे न्यायचा प्रयत्न केला तर कदाचित नवी मुंबईच्या वेशीवरती त्यांना अडवलं जाईल. आता 2-3 गोष्टी खूप चाणाक्षपणे घडल्यात. एक म्हणजे श्री देवेंद्र फडणवीस जे म्हणाले की मला ह्या गोष्टीवरती बोलायचं नाहीये. दुसरं, आता त्यांच्याकडे सांगण्यासारखं फार काही नाहीये. जसं कायद्याच्या चौकटीवरती सरकार जे मनोज जरांगे पाटील म्हणतात ती गोष्ट देऊच शकत नाही आणि समजा ती गोष्ट दबावात दिली, जसं एकनाथ शिंदे यांनी नवी मुंबईमध्ये एक अध्यादेश त्यांच्या हातामध्ये दिला, काय झालं, त्याची अंमलबजावणी करणं शक्यच नाहीये कोणत्याच पातळीवर. ज्या पद्धतीनं हे सगळे लोक आंदोलन करते मुंबईच्या दिशेनं निघाले, या क्षणापर्यंत तरी मनोज जरांगे पाटील यांचं ह्या सगळ्या आंदोलकावरती पूर्ण नियंत्रण आहे. इमॅजिन करा की एखादी गोष्ट म्हणजे अर्थात मी चांगल्या अर्थानेच ह्या सगळ्या गोष्टी एक्सप्लेन करतोय कारण ते पत्रकारांचं काम आहे की मुंबईची जी पायाभूत सुविधा व्यवस्था असेल, ज्या मुंबईमध्ये MMR रिजनमध्ये 2.5-3 कोटी लोक राहतात, तिथे ह्या सुविधेवरती थोडीशी जरी अडचण आली तर मुंबईमध्ये खूप मोठे प्रश्न निर्माण होतील. आणि सलग हे आंदोलक 15 दिवस आम्ही राहू, 20 दिवस राहू अशा भावनेनं निघाले. या आंदोलकातल्या अनेकांशी मी बोलल्यानंतर असं माझ्या लक्षात आलं की त्यांनी 10-15 दिवसाची तरी किमान तयारी केलेली आहे. कुणाचा किराणा आहे, कुणी आपल्याच गाडीमध्ये माळे बनवलेत, खाली गादी टाकलेली आहे, सिलेंडर बरोबर आहेत, पाण्याचे जार बरोबर आहेत. या आंतरवली सराटीपासून 450 किलोमीटरच्या परिघातनं मी ज्यांना ज्यांना भेटलो, बुलढाण्यातले लोक आलेत, यवतमाळमधनं लोक आलेले आहेत की ज्या बुलढाणा आणि यवतमाळमध्ये मराठा समाजाचा कुणबीमध्ये आधीच समावेश आहे, तिथनंही काही प्रमाणामध्ये लोक आलेत. नांदेडमधनं मला सगळ्यात जास्त लोक दिसले, ज्यांना मी विचारतो नांदेड, परळी, बीड आणि धाराशिव ह्या टापूतनं जास्त लोक आहेत. सोलापूरचे लोक जसं काल मला सांगत होते की आम्ही 25,000 वाहनं वगैरे घेऊन येऊ, मला वाटतं की ते सोलापूरकडनं मुंबईच्या दिशेनं जातील जर इतक्या मोठ्या संख्येनं जाणार असतील तर, कारण पंढरपूर वगैरे ह्या भागामध्ये मराठा समाजाच्या आंदोलनाची धग ह्याच्या आधी पण राहिलेली आहे. या गोष्टीचं कौतुक पण आहे आणि हा मोठ्या रणनीतीचा भाग पण आहे. कौतुक हे आहे की हे अतिशय उत्तम असं नियोजन झालेलं आहे. म्हणजे त्या एका गावामध्ये पुऱ्या बनणं, त्या ट्रॅक्टरमध्ये असणं, त्याची पॉकेट्स तयार होणं, ती ज्या ज्या ठिकाणी लॉन्स आहेत तिथे, कारण 3-4 लॉन्स आहेत की ज्या लॉन्सवरती ही व्यवस्था होती जे लोक आले ते, तर म्हणजे ही पेपरवर अत्यंत प्रॉपर केली गेलेली गोष्ट आहे. मागे मनोज जरांगे पाटील यांची गाडी आणि पुढं 12-13 किलोमीटरवरती वाहनांची संख्या. इथे हा शब्द माझा महत्वाचा आहे, लक्षात ठेवा. मनोज जरांगे पाटील यांचं ह्या गर्दीवरती पूर्ण नियंत्रण आहे. मनोज जरांगे पाटील हे एक चाणाक्ष राजकारणी आहे आणि तो चाणाक्षपणा हा आता वेगवेगळ्या पद्धतीचं 30 काय वर्ष त्यांचं काय असेल आंदोलनाचं, त्यातनं आलेलं एक शहाजोगपण आहे. त्यांनी दोन व्यक्तीबद्दल आज असं म्हटलं की श्री एकनाथ शिंदे हे फार चांगले नेते आहेत, त्यांना गरिबीची जाण आहे, आणि दुसरं श्री अजित पवार यांच्याकडे गेल्यानंतर लोकांची कामं होतात आणि भारतीय जनता पार्टीतले अनेक लोक काम करतात. म्हणजे काय, त्यांच्या टार्गेटवरती देवेंद्र फडणवीस आहेत. महाराष्ट्रातली सामाजिक स्थिती, महाराष्ट्र राज्याचे ते वैधानिक प्रमुख आहेत म्हणून जरी गृहीत धरली तरी एकनाथ शिंदे सरकारनेच तुम्हाला तो अध्यादेश दिला होता, ते चांगले आहेत, त्यांना गरिबीची जाण आहे. ऑब्व्हियसली ते मराठा समाजाचे नेते आहेत, अलीकडे धर्मवीर आणि वेगळी अशी ओळख त्यांना हळूहळू मिळत चाललेली आहे असं दिसतंय. आणि अजित पवार हे सुद्धा त्यांच्याकडे लोक आल्यानंतर काम करतात असं म्हणाले जरांगे पाटील. पण कालच्या माझ्या मुलाखतीमध्ये ते असं म्हणाले होते की भाजपचं हिंदुत्व हे काही खरं हिंदुत्व नाहीये, ते जे डाकू दरोडेखोर आहेत त्या लोकांना एकत्रित घेऊन सत्ता चालवण्याचं हिंदुत्व आहे. असो, तो त्यांच्या आंदोलनाच्या रणनीतीचा भाग आहे. जेवढा काळ ते देवेंद्र फडणवीस यांच्यावरती टीका करतील तेवढा काळ त्यांना स्पेस मिळेल. जे फडणवीस यांचे पक्षाबाहेरचे विरोधक आहेत, म्हणजे दिसतंय की महायुतीमध्ये पण सगळं आलबेल नाहीये, बरीच सुंदोपसुंदी सुरू आहे. त्या सुंदोपसुंदीमध्ये केंद्रीय नेतृत्वाला आणि केंद्रीय नेतृत्वातल्या काही लोकांना असं वाटू शकतं की महाराष्ट्रातली सामाजिक स्थिती बघता आपल्याला भविष्यात काही निर्णय घ्यायची वेळ आली तर काय करायचं वगैरे. ते सगळे आत्ता जरी हे अस्पष्ट धागे असले तरी ते धागे पुढे मागे जुळताना दिसतील, कारण मी व्यक्त केलेले 100 पैकी 100 अंदाज खरे ठरलेत महाराष्ट्रात आजपर्यंत. त्याचं कारण आहे की ग्राउंडवरून ही रियालिटी लक्षात येते. अन्यथा देवेंद्र फडणवीस यांना सतत टार्गेट करण्याची भूमिका ते का घेत आहेत? फडणवीसांना याची जाणीव आहे आणि म्हणून कदाचित गृहमंत्री म्हणून ते आढावा घेत असतील. त्यांनीही असं म्हटलंय की आज सणावाराचा दिवस आहे आणि त्यामुळे मला जरांगे पाटील यांच्यावरती काही बोलायचं नाही, जरा राजकारण विरहित बोलूया. पण मर्यादित जेवढे काही ऑप्शन सरकारकडे आहेत ते ऑप्शन संपलेले आहेत, त्यामुळं आंदोलन तर होणार आहे. त्याच्यात तोडगा काढणं सरकारकडं कोणत्याही पातळीवरती ह्या क्षणाला तरी मला ॲज ऑफ now काही शक्य दिसत नाही. त्यामुळे ह्याला मार्ग कसा काढायचा हा खरा गहन प्रश्न आहे. आणि त्याच्यातून हे जे आत्ता मुंबईच्या दिशेनं निघालेले मराठा बांधव आहेत त्यांच्यामुळे ट्रॅफिक जाम झालं तर किंवा मुंबईत पायाभूत सुविधेवरती ताण आला तर, असे अनेक प्रश्न आहेत. मला आज ह्या क्षणापर्यंत ज्यांना कोणाला असं वाटत होतं की मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला यश कमी मिळेल, सण आहे त्यामुळे लोक कमी संख्येनं जातील, असं अजिबात होताना दिसत नाही. इनफॅक्ट मोठ्या संख्येने लोक येतील असं वाटतंय. दुसरं, आपण हिंदू आहोत असं सांगण्याचा जो सतत अलीकडच्या 2-3 दिवसात ते प्रयत्न करतायत ती पण जाणीवपूर्वक केली गेलेली कृती आहे. कारण हिंदूच्या सणाच्या काळामध्ये तुम्ही हे आंदोलन करत असून त्यामुळे हिंदूंना आपला सण साजरा करत असताना तुमच्यामुळे वेगवेगळ्या समस्येला सामोरं जावं लागेल असा सरकारकडनं जो वाद केला होता त्याला तो प्रतिवाद आहे. आणि म्हणून गणेश बाप्पाची मूर्ती 4 फुटाची, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आणि मग मी कट्टर हिंदू आहे असं सांगत मनोज जरांगे पाटील निघाले.